स्वग्राम नेमकं कशासाठी उभे केले आहे?
स्वग्रामचं उभारणी जर सांगायची झाली तर त्याला दोन पैलू आहेत असं म्हणावं लागेल. एक तर आपण आयुष्य जगताना स्वतःसाठी जगत असतो आणि ह्या स्वतः ह्या जगाबरोबर राहत असतो, म्हणजे स्वार्थ आणि परमार्थ. तर आम्ही सुरुवात केली, विचार आमचा की आपण चार मित्र आमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी एक आम्ही जे आयुर्वेदातून जे शास्त्र शिकलो की जीवनशैली कशी असावी की ज्या योगे आपल्याला शंभर वर्ष निरोगी आयुष्य जगता येईल, तर अशी जीवनशैली आम्ही स्वतः जगायला सुरुवात केली. आणि मग त्याचा मोठा विचार करून की आपल्या कुटुंबाबरोबर आपले नातेवाईक, मित्रमंडळी, समाज, देश, सर्व विश्वालाच ही जीवनशैली आपण कशी देऊ शकू आणि आपलं परमार्थ कसं पूर्ण करू, त्या अशा दोन दृष्टीने आम्ही स्वग्राम विचार घेऊन पुढे आलो आणि स्वार्थ आणि परमार्थाची सांगड घालण्यासाठी स्वग्रामची उभारणी केली आहे असं मला वाटतं. त्याच्याबरोबर ह्यामध्ये जी जीवनशैली दिली जाते शंभर वर्ष आयुष्य जगण्यासाठी, समजा आपण शंभर वर्ष आयुष्य जगलो पण आपण त्या आयुष्याचं ध्येय काय असावं, तर मी आता सध्या जे काही अनुभवतो दैनंदिन आयुष्य जगताना, माझी वैद्यकीय सेवा देताना, की नवीन पिढी जी आहे ती खूप असं द्विधा मनस्थितीत आहे, नेमकं काय करू, मला कोणत्या दिशेला जायचं आहे. तर त्याचंही मार्गदर्शन आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की आयुष्य जगताना तुमचं ध्येय कसं असावं, स्वप्न कसे असावेत, ती कला सर्व शिकून ठेवलेली आहे. तर हे केंद्र म्हणजे केवळ शंभर वर्ष आयुष्य जगायचं नाही, तर ते आयुष्य जगताना ते जे चैतन्य आहे त्याचा पूर्ण अनुभव कसा घ्यायचा आहे ह्या आयुष्य जगताना, आणि आपले ध्येय आणि सर्व पूर्ण संसारात राहून कसे छानरित्या पूर्ण करायचे, असं खूप दिशादर्शक असं स्वग्राम आमच्या मनामधलं आम्ही उभं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते एक एका टप्प्यावरती आणखीन प्रगल्भ होत जाणार आहे.
स्वग्राम नैसर्गिक जीवनशैलीचे प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण कोणत्याही परिस्थितीत कोणतीही कर्तव्ये, जबाबदारी, कामधंदे, प्रवास न टाळता शंभर वर्षे आयुष्य निर्माण करणारा प्रत्येक दिवस जगायला शिकता. यामध्ये काम, आरोग्य आणि आयुष्यातील छंद जोपासण्याचे नियोजन करणे शक्य होते. शेवटच्या श्वासापर्यंत रोज सर्व काही जेवता आले पाहिजे, त्या त्या वयानुसार काम करता आले पाहिजे, आजार आणि औषध उपचार मुक्त जीवन जगता आले पाहिजे. हे सहज जीवनशैलीमुळे शक्य आहे.
थोडक्यात आहार, निद्रा, क्रिया म्हणजेच जेवण, झोप, हालचाल यासोबतच अंगावर पडलेल्या कामाचं संतुलित नियोजन म्हणजे आदर्श जीवनशैली. आपले शरीर मनात्म शंभर वर्ष जगण्यासाठी दिवस रात्र काम करून आपल्याला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याने अंतर्मनातून आलेल्या सूचनांचे पालन करणे म्हणजे आदर्श जीवनशैली. या सर्वांचे प्रशिक्षण स्वग्राममध्ये दिले जाते. प्रत्यक्ष अनुभव दिला जातो, फॉलोअपसुद्धा ठेवला जातो. त्यासोबतच निसर्गाशी असणारे नाते मजबूत केले जाते, कारण हे सर्व काही निसर्गाशिवाय अशक्य असल्याने प्रथम जैवविविधता, नैसर्गिक शेती, देशी बी बियाणे, अन्नधान्य, वनौषधी आणि पशुसंवर्धन उपक्रमामध्ये सहभागी करण्याची संधी उपलब्ध केली जाते. यातूनच स्वसंवर्धन आणि निसर्ग संवर्धन आपोआपच व्हायला लागते. यासोबत अन्न, इंधन, औषधेसुद्धा मिळू लागतात. नैसर्गिक जीवनशैली पूरक स्वग्राममध्ये निरोगी लोकांचे आरोग्य संवर्धन करण्यासाठी स्वगुरुकुल, शरीर मनात्ममधील संतुलन साधण्यासाठी स्वचिकित्सालय आणि रोगी लोकांचे व्याधीहरण करण्यासाठी स्व आतुरालय उपलब्ध आहे. स्वग्रामशी निगडीत सर्वांना अतिथी म्हटले जाते.